श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarikapawale, Nizam certified research analyst, welcome करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक bestindicator. कोणतं इंडिकेटर आहे? तर आपल्या बऱ्याच मेंबरनी रिक्वेस्ट केली होती की ma'am R S I indicator बद्दलची माहिती द्या. सो त्या डिमांड वरून आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत आपण बघणार आहोत R S I indicator कशा प्रकारे असतं, कशा प्रकारे त्याला लावायचंय, त्यानंतर त्याचा यूज कसा करायचा आहे आपल्या ट्रेडिंगमध्ये. तर या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला शेवटी कमेंट करून नक्की सांगा. सो पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला शेअर मार्केटचे व्हिडिओज या आपल्या चॅनलला टाइम टू टाइम नोटिफिकेशन भेटेल. ठीक आहे मित्रांनो, तर आपण आपल्या चार्टवर जाऊया. सगळ्यात अगोदर आता R S I indicator काय आहे, तर हे जे इंडिकेटर आहे हे आपल्याला मार्केटची स्ट्रेंथ सांगते, कारण आर एस आय याचा पूर्ण मिनिंग होतो रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. ठीक आहे, म्हणजेच काय की मार्केट हे जास्त ओव्हरबॉट आहे की ओव्हरसोल्ड आहे, या दोन्ही गोष्टी R S I indicator सांगतो. ओव्हरबॉट म्हणजे काय की मार्केटमध्ये जास्त बाईंग झालीये का जास्त सेलिंग झालीये. जास्त बाईंग झाली याला म्हणतात ओव्हरबॉट, है ना, आणि जास्त सेलिंग झाली तर याला म्हणतात ओव्हर सोल्ड. मग आता जर समजा जास्त बाईंग झाली असेल तर स्टॉक खाली येत जातो, जास्त सेलिंग झाली असेल तर स्टॉक म्हणजे जास्त बाईंग झाली म्हणजे काय की पुढची मुवमेंट खाली येऊ शकते, हे आपल्याला सांगतं. कारण जर खरेदी खूप जास्त झाली, स्टॉक खूप जास्त वाढला तर काही वेळेस खाली येतो, है ना, आणि जास्त सेलिंग झाली म्हणजे स्टॉक खूप खाली गेला तर मग कुठून उठेल म्हणजे कुठून वरी जाईल हे आपल्याला आर एस आय सांगतं. ओके, सो याच्यात आपण ट्रेड कसा घ्यायचा, सिंपल आपली स्ट्रॅटेजी बघणार आहोत. आता हे तुम्ही कोणत्या स्टॉकमध्ये वापरायचं तर याच्यात तुम्ही निफ्टीच्या स्टॉकमध्ये कोणत्याही स्टॉकमध्ये यूज करू शकता. ओके, तर सगळ्यात अगोदर आपण आर एस आय लावूया. इंडिकेटर्स मध्ये जायचं, इथे सर्च करायचं R S I, so relative strength index, याच्यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्याच्या नंतर आपण चार्टवर पाहिलं तर काय आलेलं याच्यामध्ये, तर खाली एक लाईन दिसत आहे, राईट. सो इथे जे आहे हे आहे आर एस आय. याच्या सेटिंग मध्ये पण आपण जाऊया. हे आहे आर एस आय लाईन, वरी चार्ट असतो आणि हा R S I indicator बॉटमला लागतो. सो इथं हे लाईन दिसायली, याच्या सेटिंग मध्ये जायचं. सेटिंग मध्ये जाण्यासाठी इथं साईडला असतं, काय काय असतं इथं आर एस आय इथं दिसतंय का आपल्याला? सो याच्या पुढे सेटिंगचं ऑप्शन आहे, यावर आपण क्लिक करूया. सेटिंग मध्ये काय करायचं सगळ्यात महत्वाचं हे आहे, याच्यात आपल्याला इनपुट मध्ये आर एस आय ची लेंथ जी आहे तीच ठेवायचं. स्टाईल मध्ये जायचं, यामध्ये आर एस आय मध्ये हे अप्पर बॉलिंजर बँड तुमचं चालू असू शकतं. ठीक आहे, याला क्लोज करायचं चालू असेल तर. समजा अगोदर कसं असतंय हे सगळे चालू असतात है ना, तर याला काय करणार, हे बंद करायचं, हे बंद करायचंय, हे पण करायचंय, हे पण करायचंय. आपल्याला चालू फक्त एकच ठेवायचंय. काय चालू ठेवायचंय तर यामध्ये जे आहे हे सगळं बंद करणार आपण. ठीक आहे, अप्पर बँड आणि लोअर बँड ह्या दोन गोष्टी आपल्याला चालू ठेवायचंय. अपर बँड मध्ये काय आहे पुढं, अपर बँड मध्ये बघा इथं सिक्स्टी लिहिलेलं आहे का? आता एखाद्या वेळेस सेव्हन्टी थर्टी लिहिलेलं दिसतं. आपल्याला दोन गोष्टी करायचं, इथं सिक्स्टी आणि लोअर बँड मध्ये फोर्टी, या दोन गोष्टी फक्त आपल्याला करायचंय. आणि R S I background fill हे जे दिसतंय याला चालू ठेवायचं. याच्या याच्यावर क्लिक केलं, कलरला खूप असा नॉर्मल करायचा जेणेकरून ते जास्त डार्क होणार नाही. ठीक आहे, तर या प्रकारे दोन गोष्टी करायच्या. त्यानंतर हे जे आहे ओव्हरबॉट ग्रेडियंट हे सगळं बंद करू शकता, याचं काहीही याच्यामध्ये या स्ट्रॅटेजीमध्ये यूज होणार नाही. ठीक आहे, काय चालू ठेवायचंय आर एस आय बॅकग्राऊंड. त्यानंतर हे जे आपल्याला थोडं डार्क मध्ये दिसतंय ते आहे upper band sixty, lower band forty, त्यानंतर आर एस आय ची लाईन. या गोष्टी फक्त आपल्याला करायचंय, ओके करायचं. आता या आर एस आय मध्ये गेलो काय दिसायले, याच्यातला अप्पर बँड कोणता आहे, याच्यातली वरची लाईन जी दिसायली ही, याच्यामधली ही जी लाईन आहे ती आहे अप्पर बँड सिक्स्टी आणि ही आहे फोर्टी, मधला आहे बॅकग्राऊंड, आणि ही जी लाईन ब्ल्यू कलर आहे ती आहे आर एस आय लाईन. यात आपली स्ट्रॅटेजी आहे की जेव्हा स्टॉक ह्या सिक्स्टीला क्रॉस करेल, ठीक आहे, तर मग तेव्हा वरी कॅन्डल असते स्टॉकची, तर त्या कॅन्डलच्या वर आपण बाय करू शकतो. आता हे आपण या चार्टवर बघूया, पुढे तुम्ही त्याचा अगोदर वापर करा आणि मग समजल्यावर यूज करा. ठीक आहे, तर इथे आपण जाऊया वरी, या चार्टला खाली करायचं, त्यानंतर वर आपल्याला दिसेल स्टॉक चार्ट म्हणजे कॅन्डलस्टिक चार्ट आणि खाली आहे आर एस आय. या दोन्हीला आता आपल्याला हे करायचंय. आर एस आय इथं साईडला दिसतो, म्हणजे इथं आर एस आयच्या पुढे दिसतं की आर एस आय ची प्राइस काय. R S I zero to hundred असतो. आपल्याला ट्रेड करायचंय सिक्स्टी ब्रेक झाल्यावर, म्हणजे सिक्स्टी ब्रेक झालं का आपण तिथं बाय करू शकतो. ओके, तर हे चेक करायचं. मग सिक्स्टीच्या वर काय होतं, ब्रेकआउट भेटेल. आता समजा आर एस आय कधी सिक्स्टी ब्रेक केला होता, इथं खाली बघायची लाईन, इथे चेक करायचं, या लाईनीला इथं ब्रेक केलं. ठीक आहे, आर एस आय आहे इथं सिक्स्टी फाईव्ह, इथं ह्या कॅन्डलला ह्या दिवशी आपण इथं हे केलं खाली, तर वरी कॅन्डल दिसते, तिथं आपण मार्क पण करून घेऊया.
लेवल कोणती कॅन्डल आहे. So R S I sixty five होतं ह्या कॅन्डलला, म्हणजे वरी बघा क्लिक केलंय आपण आणि मग ह्या कॅन्डलचा काय करायचा, हाय मार्क करायचा. ठीक आहे, या कॅन्डलचा हाय, मग आता हे कॅन्डल लक्षात ठेवायचंय आणि त्या कॅन्डलचा आपण हाय मार्क करूया. त्यानंतर लो पण मार्क करूया. लो कशासाठी, स्टॉप लॉस साठी. हाय ब्रेक झाला तर बाय करायचं आणि याचा low stop loss. High break झाला पुढच्या दिवशी, पुढच्या दिवशी बाय करणार आपण. इथं जर आपण बाय केलं, आता नॉर्मली याचं टार्गेट स्विंग ट्रेडिंगचं टार्गेट आहे, डेली टाइम फ्रेम आहे. मग याच्या पुढे हा सेव्हन फिफ्टी पासून एट हंड्रेड प्लस स्टॉक गेला, म्हणजे फक्त दोन दिवसामध्ये सातशे पन्नास रुपयाचा स्टॉक हा आठशे पाचच्या जवळ गेलेला आहे. बाकी तर खूप वाढला, पण या दोन तीन दिवसामध्ये. अजून मागे कधी ब्रेक झालं, ब्रेकआउट बघायचा लॅटेस्ट. ठीक आहे, तर इथे किती R S I sixty six आहे या कॅन्डलला. ठीक आहे, या कॅन्डलला, मग या कॅन्डलचा हाय मार्क करायचा आणि लो पण. हाय जर ब्रेक झाला, हायच्या वरी पुढच्या दिवशी राहिलं तर घ्यायचंय, फक्त जाऊन आलं की नाही घ्यायचंय. तर त्या याच्यात म्हणजे कॅन्डल क्लोज झाली पाहिजे, ग्रीन कॅन्डल. ठीक आहे, ग्रीन कॅन्डल क्लोज होणे म्हणजे सस्टेन होणे. मग त्या दिवशी तुम्ही दोन तीन वाजता दुपारी पण घेऊ शकता. ओके, तर या याच्यावरी कॅन्डल क्लोज झाली का, येस, पुढची कॅन्डल म्हणजे इथं आपण बाय करणार. सिक्स सेव्हन्टी नाईन म्हणजे सिक्स एटीच्या जवळ बाईंग झाली, सिक्स सिक्स्टीचा स्टॉप लॉस होता. काही दिवसानंतर बघा, एक सात आठ दिवसानंतर सिक्स सेव्हन्टीचा जो स्टॉक आहे तो गेला सेव्हन सिक्स्टीन म्हणजे सातशे सोळा, त्यानंतर सातशे किती आहे सातशे सत्तावीस, याप्रमाणे इथून मुवमेंट झाली. आठ ते पंधरा दिवसात याच्यात चांगली मुवमेंट झालेली, कमी स्टॉप लॉसने, ओनली आर एस I ट्रेंडचा हे करून. आणि हा स्टॉक जो आहे टाटा मोटर्स लिमिटेड, म्हणजे निफ्टीच्या स्टॉकमध्ये आपण काही स्टॉक फक्त काढून ठेवायचे, चार पाच स्टॉक दहा स्टॉक काढून ठेवले, त्याला जर आपण डेली चेक केलं म्हणजे ब्रेकआउटला असेल तर आपण त्याला चेक करायचं, ब्रेकआउट झाल्यावर घेऊ शकता. आता हे थोडं स्टडीचा हे आहे, आपण जर तेवढा अभ्यास केला तर स्वतः आपण ट्रेड काढू शकतो, है ना. असं नाही का इथे अंदाजे आपण एखादा स्टॉक घेतला, एवढा तर अभ्यास आपल्याला करावाच लागेल जेणेकरून आपण मग चांगले स्टॉक काढू शकू. सो याप्रमाणे स्ट्रॅटेजी आहे. असंच आपण एक अजून एक्झाम्पल पाहूया. इथे पण ब्रेक झालेला आहे, इथे पण बघूया कॅन्डल, इथे आर एस I होता सेव्हन्टी, म्हणजे वाढलेला आर एस I होता ह्या कॅन्डलला. या कॅन्डलचा हाय या कॅन्डलचा लो मार्क केला तर बघा हायच्या वरी पुढच्या कोणत्याच दिवशी कॅन्डल क्लोज झाली नाही, म्हणजे बाईंग झाली का नाही. बघा म्हणजे याचं किती आहे हाय ब्रेक झाल्याशिवाय ट्रेड न करणं, कारण इथून वरी कॅन्डल क्लोज झाली नाही, वरी गेलीच नाही, फक्त ही वरी जाऊन लगेच खाली आलेलं आहे. सो इथं ट्रेड झालेला नाहीये. मग या प्रकारे आपण जर ही काही स्ट्रॅटेजी फॉलो केली याप्रमाणे आपल्याला चांगला ट्रेड याच्यानुसार भेटू शकतो. I hope तुम्हाला स्ट्रॅटेजी समजली असेल. तुम्ही दुसऱ्या काही स्टॉकमध्ये चेक करून बघा. निफ्टी फिफ्टीचे स्टॉक ज्याची प्राइस ही जवळपास दोनशे तीनशे रुपयापासून सातशे आठशे रुपयापर्यंत आहे, तर या स्टॉकमध्ये फक्त जरी चेक केलं तरी चालेल. ठीक आहे, जास्त महागाच्या याच्यामध्ये पण जायची आवश्यकता नाही. जसं आता हे निफ्टी फिफ्टीचे स्टॉक आहेत, आपल्याला N S E India dot com वर भेटतील. तर याच्यात कोल इंडिया बघा, त्यानंतर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही कमीचे पॉवर ग्रीड, ठीक आहे, हिंदाल्को, एस बी आय या प्रकारच्या स्टॉकमध्ये यूज करून बघा. आणि कोणता जर क्वेश्चन असेल तर नक्की कमेंट करून आपल्याला सांगा. ठीक आहे मित्रांनो, आणि आपला तुम्ही जर फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल लगेच जॉईन करून घ्या अधिक माहितीसाठी. ठीक आहे, सो हा ग्रुप नक्की जॉईन करा, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल. सो अजून काही डाऊट असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून घ्या आणि अशीच माहिती पुढे पण हवी असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब पण करून घ्या. धन्यवाद, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care. Shri Swami Samarth.